मासे मिळाले.
याला टाक, याला टाक, तू काढता.
आणि नमस्कार मित्रांनो, आज अचानक मध्ये भयानक प्लॅन मासेमारी. तर आता आमचे विकास भाई आलेले आहेत, रुपेश आहे आणि आम्ही चाललोय माशाला. बघूया किती मासे मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. मित्रांनो, थंडी खूप जोरात आहे. रुपेश भाई गाडी झाले, विकास भाई बसलेत बाजूला. आज बघूया कुठला नवीन गेम होतो काय, कुठला मासा लागतो तो बघूया. दररोज दररोज तेच तेच मासे लागतात. हीच वाट.
वाट म्हणजे फुजवतात माणसं.
हा.
बल्ब आहे ना हातात तुझ्या?
थंडी जोरात आहे.
चालू आमची वाट शोधत शोधत.
आणि विकास भाई आमचे चाललेत वाट शोधत.
अजून
मित्रांनो, मासेमारी स्टार्ट. हा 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 हा. थंड थंड.
मलिया.
मळ्या. कुठला?
भेटला नाही, दुसरा झाला.
कडक कडक पकडला.
टाकू.
टाका.
लगेच आला.
हो, सावकाश.
बडी आहे हा.
बढिया आहे, बढिया आहे. मिळाला.
भेटला.
वा.
उचील पूर्वी.
पिशवी आधी बरोबर आहे का बघ.
ते बरोबर.
आमच्या इथे दिलेली आहे ना.
हॉटेल नाही ना.
बघ बघ, ते बघ अगोदर सर. फाटली नाही ना?
हॉटेल असला तर एक घेऊ पडायचा आणि मी मरायचो इकडे.
हो, ते बघ, ते बघ, ह्या बाजूला बघ कोपरा.
कोपरेच बसतोय.
बरोबर आहे ना?
आहे.
रुपेश भाई तिकडे आहेत ते बघा. त्यांच्या डोक्याला बॅटरी आहे. साहेब पकडता ते दाखवा तरी.
गाडी टाक.
शेवटी पकडला.
शेवटी पकडला.
वाळूमध्ये होता.
गडद.
पण पकडला शेवटी.
गाठ.
विकासनं पकडला.
घ्यावे आधी पकडलेला.
बाहेर यायला लागलेत आता.
माझी झेम कुठं आहे? माझी झेम कुठं आहे? पळतो.
तेच सांगतोय मी. भेटला भेटला भेटला.
भेटला रे.
हा, लय मेहनत केली रे. बघूया बघूया, हा मोठा मासा असेल.
हा. हा गेला नाही पाहिजे म्हटलं.
मोठा आहे ना.
टाकले का बरं, भेटलं नको कधीच.
पिशवी बरोबर आहे ना? परत एकदा चेक कर.
करतो. तंबाखू खायचा नाही आता. काय हे काय एवढा तुझ्या आतमध्ये.
हाय हाय हाय.
हा बघ, हाय बोललो ना.
<laughs> शेवटी काढलाच त्याला ना.
काढला ना. बघ.
भेटला.
हम्म. कृपया जाऊया आता. जाऊया ना हो.
हम्म.
भेटलं बरंच भेटलं. टेन्शन नाही हो.
मला एवढं
भरपूर आहे.
बरं झालं.
ते पण गाठा होतो ना मग.
गारठा, थंडी पण लय लागते मित्रांनो. आता आम्ही निघालोय.
इथेच जाऊया ना ह्या वाटेने.
थंडी खूप लागायला लागली आहे.
थंडी भरपूर.
हा, भयंकर थंडी आहे. आणि आता आम्ही चाललोय. बस झाला, स्टॉप. मासे किती मिळाले ते मी दाखवतो. कंटिन्यू राहा मित्रांनो. ही रात्रीची वेळ आहे. हा चला.
पुढे.
येतो येतो, चला.
अडाल.
हो, अडकला. अशी वाट काढत काढत जायला लागते. हे बघा, हे बघा, चला. बस बस. रुपेशभाई गाडी चालवतील. हो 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 हो. म्हणून एवढे मासे मिळाले, तासाभरात मिळाले ना?
काढा.
एका तासात एवढे मासे विकासभाईंनी काढले नदीतून. रुपेशभाई पण होते बघा.
ते सोडून पुरवले त्याने.
एवढे मासे मिळाले. हे बघा, कम मिला बोलता है.
कमी.
थंडी भी बहुत था.
मोठा ठेवा ना, तुम्हाला खातील ना पोरं.
हा, थंडी. तर मित्रांनो, हे बघा, एवढे मासे मिळाले.
याला टाक, याला टाक, तू काढता.
तर मित्रांनो, आम्हाला हे बघा एवढे मासे मिळाले एका तासापर्यंत. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.